श्री स्वामी समर्थ. वसुबारस 2025 संपूर्ण पूजा पद्धत, पूजा कशी करावी, तसेच कोणत्या चुका टाळाव्यात. 90% लोक नकळत अशा काही चुका करतात ज्या टाळल्या पाहिजेत तुम्ही. आणि एक असा गुप्त उपाय जो तुमच्या आयुष्यातील धनलाभ करतो, तसेच संतती दोष, पितृदोष, कर्ज, कलह सर्व दूर करतो. आणि शेवटला गुप्त एक उपाय आहे, तो नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटला तो गुप्त उपाय आहे. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे का वसुबारस म्हणजे काय? वसुबारस म्हणजे गोवर्धन पूजा. वसु म्हणजे काय आणि बारस म्हणजे काय? वसु म्हणजे संपत्ती, ऐश्वर, धन, भाग्य. बारस म्हणजे द्वादशी तिथी, 12वा दिवस म्हणजेच वसुबारस. कारण की या दिवशी संपत्ती येते किंवा जाते. येते म्हणजे जर का तुम्ही योग्य पद्धतीने पूजा केली तर येते, जाते म्हणजे नकळत तुम्ही लक्ष्मी मातेला नाराज केलं तर. यातीलच एक मजेशीर गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? हा दीपावलीचा पहिला दिवस आणि या दिवशी जे केलं जातं त्यावर पुढचे 5 दिवस नव्हे तर पुढचं 1 वर्ष लक्ष्मीचा वास अवलंबून असतो. लोक याच ठिकाणी 90% लोक चुका करतात. 5 अशा धक्कादायक चुका. काही लोक सकाळीच पूजा करून संपवतात, पण शास्त्रात स्पष्टपणे लिहिलेले आहे की वसुबारसची मुख्य पूजा संध्याकाळी दीपकाळी करायची. सकाळी केल्यास पूजेचा प्रभाव 50% कमी होतो. आणि दुसरी चूक म्हणजे काही काही ठिकाणी गाय वासरू नसल्यास पूजाच करत नाही. काही लोक भयंकर, कारण वस्तू फोटो वापरून देखील पूजा करतात, फक्त श्रद्धा लागते. तिसरी चूक, वासराला पहिला घास देत नाही. अगदी महत्त्वाचं, पहिला वासराचा घास, मग गाईचा, मग आपलं, असं असतं. काही लोक फक्त गायीची पूजा करतात, गाईला असलेल्या वासराला विसरतात. चूक नंबर 4, प्लास्टिकचं थाट व भांडे वापरणे. कारण की प्लास्टिकचं थाट नैवेद्याला वापरणं, पूजेला वापरणं अपवित्र, अशुभ मानलं जातं. तांबे, पितळ, माती, पानपात्र याचा वापर केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. तसेच चूक नंबर 5 म्हणजे कथा न ऐकणे किंवा न सांगणे. लोक म्हणतात आजकाल वेळ नाही, पण कथा ऐकली नाही तर पूजा अपूर्णच राहते आणि पूजेचं फळ अर्धवट राहतं. तुम्ही ह्या चुका केल्या असतील का? खूप लोकांना असं वाटतं की वसुबारस म्हणजे फक्त गाय आणि वासराची पूजा, बरोबर ना?
ही परंपरा नेमकी कुठून आली? देवांनी गाय का निर्माण केली? याबाबत एक कथा आहे. एकदा सर्व देवांनी भगवान विष्णूंना प्रार्थना केली, प्रभू, पृथ्वीवर पाप वाढले आहे, लोक लोभी झाले आहेत, पुण्य नष्ट होत आहे. भगवान विष्णू त्यावर म्हणाले, लोकांना अशी वस्तू द्या जी त्यांना धन, अन्न, औषध, प्रेम आणि अध्यात्म देईल. मग देवांनी कामधेनू गाय निर्माण केली, जी काही मागाल ते देते, जी जेथे राहते तेथे लक्ष्मी राहते, जी स्पर्श केल्याने पाप नष्ट होतात. म्हणूनच गाय केवळ प्राणी नाही, ती माता आहे. वासरू आणि गायचं वासरू का महत्त्वाचं? कारण वासरू पुढच्या पिढीचं प्रतीक आहे. या दिवशी गाय वासराचं पूजन केलं जातं. माझी पुढची पिढी सुखी, धनवान, निरोगी असू दे असा आशीर्वाद मागतात. म्हणून हे म्हणतात वसुबारस पुत्रदा बारस, संतान सुख देणारी तिथी. गायीचे 5 घटक अतिशय शुभ मानले जातात. म्हणजेच पहिले म्हणजे दूध समृद्धीचं प्रतीक, दही शांतीचं प्रतीक, तूप यज्ञ आणि पूजा, गोमूत्र शुद्धीचे प्रतीक, गोमय धन वाढवणारे, याला पंचगव्य जो देवांना अर्पण करतात. आश्चर्याची बाब म्हणजे गाय पृथ्वीच्या ऊर्जेशी थेट जोडलेली असते. ती नकारात्मक ऊर्जा शोषते आणि सकारात्मक ऊर्जा सोडते. म्हणून ज्यांच्या घराजवळ गाय असते त्यांच्या घरात भांडण कमी, पैशाचा प्रवाह जास्त असतो. आपल्याला मुख्यतः आता आपण बघूया वसुबारस पूजा कशी करायची. मुख्यतः वसुबारस पूजा ही संध्याकाळी सूर्यास्तानंतर दीपकाळी करायची. गाय वासराला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसवा. आपण पश्चिम किंवा दक्षिणेला बसून पूजा करा. तसेच पूजेपूर्वी आपल्याला घर स्वच्छ करायचे. घरामध्ये रांगोळी, देव्हाऱ्यात गोधनाचे चित्र, आपल्याकडे गाय नसेल तर किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. आपल्याकडे खरी गाय असेल तर हे करायची गरज नाही. आपल्याला वसुबारस पूजा करताना लागणारी सामग्री: कुंकू, हळद, अक्षता, फुले, गोटे, गवत, हिरवा चारा, दूध, दही, तूप, साखर, पोळी, भाकरी, पंचामृत, कलश, दीप, अगरबत्ती, कापूर, कथापुस्तक, ओटी भरण्याची सामग्री सुवासिनी करता. सर्वप्रथम आपल्याला गाईला हळद कुंकू लावायचं आहे, फुले अर्पण करायचे आहे, वासराला फुलांची माळ अर्पण करायची आहे. तर आपल्याला असे म्हणायचे आहे की गोमाते तू पृथ्वीची माता आहेस, तुझ्यात सर्व देवतांचा वास आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याच्या ताटात थोडंसं पाणी गंगाजल घेऊन गायीच्या चरणावर शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे, तव चरण स्पर्शे पाप विनाशे. आपल्याला त्यानंतर गायीला चारा प्रथम अर्पण करायचा आहे. नंतर दूध, दही, तूप, साखर हे सर्व गायीसमोर ठेवा. नियम, पहिला घास वासराचा ही प्रथा तोडली तर पूजाभंग होतो. आणि म्हणायचं आहे की वासर प्रथमे भक्षते तत माता तत वयम. त्यानंतर आपल्याला पहिला मंत्र जप करायचा आहे गोमाते नम 11 वेळा किंवा 21 वेळा. दुसरा मंत्र ओम श्री ही श्री गोमाते नम हा मंत्र आपल्याला लक्ष्मी मातेसाठी म्हणायचा आहे. दुसरा मंत्र ओम गौ दूध प्रदाय नम संतान सुखासाठी. त्यानंतर आपल्याला गोमातेची आरती करायची आहे. जय गोमाते जय गोमाते तू स्वामी ही आरती म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला गोमातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कधी अन्न, धन, प्रेम, समाधान याची कमी पडू देऊ नकोस, माझ्या पुढच्या पिढीला सुखी होऊ दे. आणि प्रत्येक घरात वेगळा सामान्यतः नैवेद्य ठेवण्याची परंपरा आहे. काही घरामध्ये पोळी, भाकरी, गूळ, तूप, लाडू, दुधाचा पदार्थ, शक्य असल्यास 16 पदार्थ आपल्या श्रद्धेनुसार. त्यानंतर आपल्याला गाईला 3 किंवा 5 वेळा परिक्रमा करायची आहे. परिक्रमा करताना गोमाते नमः असं म्हणायचं आहे. नैवेद्य चारा गाईला द्या किंवा पक्ष्यांना गायला पोचवा, निसर्गात अर्पण करा जर का आपल्या घरात गाय नसेल तर. त्यानंतर आपल्याला सुवासिनीची ओटी भरायची, हळद, कुंकू, फुले, छोटा नैवेद्य. तुझ्या घरी लक्ष्मी राहो आशीर्वाद देणे स्वतःवर परत येते. पण बघूया गुप्त काही असे उपाय आणि काही लोक चुका करतात. चुका कोणत्या त्या बघूया. पहिली चूक म्हणजे संपूर्ण तयारी न करता पूजा चालू करणे. म्हणजेच पूजेची पूर्वतयारी न करता पूजा चालू करणे. काही लोक फक्त दूध, गवत आणि फुले ठेवतात आणि पूजा सुरू करतात. पण शास्त्रात स्पष्ट सांगितले आहे, सर्व साहित्य, योग्य मुहूर्त, पूर्वसूचना न घेता पूजा अपूर्ण राहते. दुसरी चूक, कथा न ऐकणे किंवा विसरणे. आधी सांगितल्याप्रमाणे गाई वासराला चुकीच्या दिशेने बसवणे. दक्षिण व पश्चिम अशुभ दिशा आहे योग्य, त्यामुळे पूर्व आणि पश्चिम दक्षिणेकच गाई वासराचं तोंड असलं पाहिजे. त्यानंतर सर्वात मोठी होणारी चूक म्हणजे नैवेद्य न वाटणे.
आपल्याला गोमातेची पूजा झाल्यानंतर प्रसाद वाटणे आहे, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. काही काही लोक स्वतः खाल्लेले प्रसाद किंवा उरलेले फेकून देतात प्रसाद, ती सर्वात मोठी चूक आहे. पूजेला प्लास्टिकचे भांडे वापरणे, पहिला घास कधी कधी आपल्या गायच्या आधी वासराला न देणे, ती सर्वात मोठी चूक आहे. आणि आता बघूया गुप्त उपाय. पहिला सर्वात महत्त्वाचा असा गुप्त उपाय म्हणजे आपल्याला जो की घरातील एक खोली पूर्ण स्वच्छ करा आणि रांगोळी तयार ठेवा. दीप, फुले, गवत यांचे अर्पण करताना स्वच्छ मन ठेवावे. संतान सुख धनप्राप्तीसाठी स्वामी समर्थ मंत्र 108 वेळा जपा. शेवटी आपल्याला गोमातेची संतान प्राप्तीसाठी सांगितलेला मंत्र जपायचा आहे. वसुबारस ही फक्त पूजा नाही, ही संपत्ती, संतान, सुख, शांती आणि आणणारी दिवसंधी आहे. जर तुम्ही या 7 चुका टाळल्या, विधी नीट पाळला, गुप्त उपाय केले तर भक्तिभाव ठेवला, लक्ष्मी कधीही तुमच्या घरातून निघणार नाही. पण लक्षात ठेवा, वसुबारस घरातील संपत्तीचा आरंभ, कुटुंबातील सुखाचा आरंभ, भविष्याचा आरंभ. आता तुम्ही सज्ज व्हा, विधी योग्य प्रकारे पाळा आणि फळे दुप्पट मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या चुका इतर जण पण करू नये यामुळे आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर तुम्हाला पाहिजे हे पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि काही सजेशन असेल ते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत.